रसिक प्रेक्षक हो, नमस्कार. Maitra shabdanche या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी संगीता जोशी तुमचं मनापासून स्वागत करते. नूतन वर्षाच्या अनेक शुभेच्छा. आज नवीन वर्षातल्या आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये अत्यंत सकारात्मक आणि कणखर विचार देणारी ऊर्जेनं भरलेली कविता मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. प्रसिद्ध कवी गुरू ठाकूर यांची रचना ऐकूयात. असे जगावे, असे जगावे, असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावणी अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावणी अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडतानाही चैन असावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा तयाची, असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला असती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावणी अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना. संकटासही ठणकून सांगावे ये आता बेहद्दर, संकटासही ठणकून सांगावे ये आता बेहद्दर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावणी अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना. करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना. स्वर कठोर त्या काळाचाही, स्वर कठोर त्या काळाचाही, क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावणी अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.
ऊर्जेनं भरलेली कविता ऐकून प्रफुल्लित वाटलं की नाही? मन ताजंतवानं झालं की नाही? टवटवीत नवीन ऊर्जा मिळाली की नाही? मंडळी, कविता नक्की शेअर करा, लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूयात मैत्र शब्दांचे च्या पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.